चांगला चेंडू इथे मात्र पाहायला भेटला. शेवटचा चेंडू तीर्थावाला नंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 40 धावा धावफलकावरती. अजय चुवेकर या षटकामध्ये तब्बल 13 धावा खर्च करताना दिसते, तर थोडंसं महागडे षटक पाहायला भेटलं आणि त्याचमुळे या षटकामध्ये थोडंसं कमबॅक हा साधला गेला आहे बारावाडी स्पोर्ट्सच्या माध्यमातून. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 4 षटकाच्या समाप्तीनंतर 40 धावा. प्रति षटकाचा जर विचार केला तर सरासरी वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. 10ची सरासरी इथे मात्र राखली गेली आहे प्रति षटकामध्ये आणि त्याचमुळे 4 षटकामध्ये 40 धावा हे आतापर्यंत बनवले गेले आहेत. पंकज पाटील, ओहो चांगला चेंडू आहे पंकज पाटील यांचा कमालीचा चेंडू इथे तर पाहायला भेटला. शफल झाल्यानंतर एक जर पाहायला गेला तर सर्वोत्तम चेंडू इथे मात्र टाकला जातोय. एक्सपिरियन्स जो आहे तो कामी लावला जातोय पंकज पाटीलच्या माध्यमातून. कमालीची गोलंदाजी इथे मात्र पाहायला भेटते आणि याच गोलंदाजीच्या जोरावरती धावा रोखण्याची लीलया साकारली जाते. धावसंख्या 40 धावा. अराउंड the कार्पेटच्या साह्याने इथे मात्र फटका सजवला जातोय. काऊ कॉर्नरच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे. एकेरी धावेला दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट केला गेलाय. बॅकअप आहे विक्रम पाटील इथे मात्र बॅकअपसाठी सज्ज आहेत. फाईन स्लिपच्या दिशेने इथे मात्र विक्रम पाटील हे देखील आपल्याला पाहायला भेटतील. धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली ती म्हणजेच 42 धावा धावफलकावरती. नक्कीच चांगला फटका इथे मात्र केला गेला. ओहो अप्रतिम गोलंदाजी पाहायला भेटते पंकज पाटील. कमालीची गोलंदाजी पाहायला भेटते. चेंडू पडल्यानंतर थोडासा काटा बदलताना दिसलाय. कमालीची गोलंदाजी नक्कीच हीच जादू आहे पंकज पाटील या नावाची आणि तीच जादू सध्याच्या घडीला आपण याच कुंभी प्रीमियर लीग मध्ये देखील पाहतोय.
धावसंख्या जाऊन पोहोचली 42 धावा. आतापर्यंत 3 चेंडूमध्ये फक्त 2 धावा खर्च केले, त्यामध्ये 2 चेंडू हे निर्धाव देखील टाकलेत. ओहो, या चेंडूवरती दांडीगुल successful, back to the pavilion. Anuj इथे मात्र 13 चेंडूमध्ये 24 धावा करत माघारी परतले. कमालीची गोलंदाजी इथे मात्र पाहायला भेटते. अनुज थोडस पंकज पाटील यांच्या विरोधात स्ट्रगल करताना दिसत होते आणि याच परिस्थितीचा फायदा इथे मात्र पंकज पाटीलने उठवला. एक मॅजिक चेंडू आणि या मॅजिक चेंडूवरती मॅजिक क्रिएट झाली आणि याच चेंडूवरती अनुज पाटील इथे मात्र बॅक टू the pavilion. संख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच 42 धावा. दोन गाड्याच्या मोबदल्यावरती बारावाडी स्पोर्ट्स संघ नक्कीच थोडंसं अडचणीत आहे आणि या अडचणीचं कारण एकच आहे, ते म्हणजेच पंकज पाटील. कमालीची गोलंदाजी पाहायला भेटते. आतापर्यंत 10 चेंडूमध्ये फक्त 9 धावा आणि 2 विकेट देखील मिळवल्यात. ओहो, चांगला चेंडू आहे. मोसीने या चेंडूला हलक्या हाताने खेळून काढता येतं एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. क्षेत्ररक्षण थोडंसं फंबल झाले आणि याच परिस्थितीचा फायदा उठवला जात आहे. 2 धावा इथे मात्र कंप्लीट केल्या जात आहेत. 2 नवीन संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच 44 धावा धावफलकावरती. प्रोजेक्टेड स्कोर जो आहे तो थोडासा खाली येताना दिसतोय. प्रोजेक्टेड स्कोरचा रेशो खाली येतोय, म्हणजेच कुठेतरी जखडून ठेवलंय. ओहो, चांगला चेंडू आहे, कौतुक करावं लागेल या चेंडूवरती. नक्कीच एकेरी धाव जी आहे ती कंप्लीट केली जाते. मिसअंडरस्टँडिंग इथे मात्र पाहायला भेटत आहेत. त्यानंतर एकेरी धाव जी आहे ती कंप्लीट केली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचले 5 षटकाच्या समाप्तीनंतर 45 धावा प्रति षटकामध्ये 9च्या सरासरीने बॅटिंग केली जाते आणि त्याचमुळे 5 षटकाच्या समाप्तीनंतर 45 धावा 2 गण्याच्या मोबदल्यावरती.
D J Swap Nil Nil Nil.
अमित पाटील मॅन फ्रॉम दिंद्रली गोलंदाजी मार्कवरती या सहाव्या षटकासाठी त्यांना देखील गोलंदाजी मार्कवरती आणलं जाते. धावसंख्या जाऊन पोचली आहे 5 षटकाच्या समाप्तीत 2 गड्याच्या मोबदल्यावरती 45 धावा धावफलकावरती. सतीश बाटे आणि त्याचबरोबर मोहसिन मुल्ला हे दोन्ही फलंदाज एक पार्टनरशिप करताना दिसतील. शेवटच्या 2 षटकामध्ये अनामरी करताना दिसतील, परंतु रोखण्याची क्षमता आहे बाई विक्रम पाटील स्पोर्ट्स संघाकडे. परंतु पाहूया इथे मात्र गेर बदलावा लागेल. या चेंडूवरती फटका अप्रतिम पाहायला भेटलाय. ही ताकद आहे मोहसिन मुल्ला यांची, मॅन फ्रॉम कुडित्रे. या षटकारांनी संघाची धावसंख्या धावून पोचली 51 धावा धावफलकावरती लागले जाते. आता मात्र गेर बदललाय मोहसिन मुल्ला याने. चांगला फटका इथे मात्र पाहायला भेटला. एक पाऊल पुढे टाकलं आणि त्यानंतर त्याच्यावरती प्रहार केला गेला. हो, इथे मात्र मॅजिक क्रिएट केल्या. कमालीचा चेंडू इथे मात्र पाहायला भेटलाय. पहिल्या चेंडूवरती षटकार जरूर आला, परंतु अमित पाटील आरमानातले नाही आहेत. एक्सपिरियन्स यांच्याकडे देखील आहे, प्रदीर्घ काळाचा अनुभव आहे आणि तोच अनुभव सध्याच्या घडीला पणाला लावला जातोय. कारण का पहिल्या चेंडूवरती षटकार आल्यानंतर कमबॅक करण्याची गरज होती आणि तो कमबॅक साधला देखील गेलाय अमित पाटीलच्या माध्यमातून. दिंडोरी गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आहे अमित पाटील. नक्कीच लोअर फुलटॉसचा चेंडू आडव्या बॅटने इथे मात्र सजवल्यानंतर इथे चेंडू ट्रॅव्हल होताना दिसलाय डिप्पा फॉरवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने. त्यानंतर एकेरी धाव दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट करण्यामध्ये यश आलंय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच 53 धावा धावफलकावरती लागली जात आहेत. ओहो, इथे मात्र जर पाहायला गेला तर नक्कीच चांगला चेंडू टाकला जातोय. कमालीची गोलंदाजी पाहायला भेटली आहे. पहिल्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर षटकार जरूर आला, परंतु त्यानंतर जो कमबॅक केलाय तो कमालीचा पाहायला भेटलाय. नक्कीच निर्धाव चेंडू इथे तर पाहायला भेटलाय. मोसीला कळायला देखील नाही आहे हा चेंडू कधी पायावरनं ट्रॅव्हल झालाय. ओहो, पुन्हा एकदा आडव्या बॅटने फटकेला सजवलं गेला.
एका धावेसाठी इथे मात्र फटका केला गेला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण इथे मात्र अजय चुवेकरच्या माध्यमातून पाहायला भेटते आहे. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर एकेरी धावांनी धावसंख्या पुढे देखील सरसावते 54 धावा धावफलकावरती. नक्कीच चांगली गोलंदाजी पाहायला भेटते आहे. बोसीत बुल्ला एक आक्रमक शैलीचे फलंदाज, त्यांना देखील त्यानंतर रोखलं गेलंय पहिला षटकार येऊन देखील. ओहो, डान्सिंग डाऊन the wicket, फटका सजवण्याचा प्रयत्न सतीश बाटे कुठेतरी चूक करताना दिसले आणि त्यानंतर निर्धाव चेंडू आज देखील गणला जातोय. 6 षटकाची सांगता, 6 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 54च्या घरामध्ये आहे. म्हणजेच जे काही करायचं आहे, जे काही धावा जोडायच्या आहेत त्या आता मात्र या शेवटच्या 6 चेंडूमध्ये जोडाव्या लागतील. प्रोटेक्टेड स्कोर पुन्हा एकदा खाली येताना दिसतोय. 6 चेंडू या मॅच मध्ये निर्णायक आहेत. पाहूया या 6 चेंडूंवरती कशा प्रकारे कमबॅक साधला जाईल बारावाडी स्पोर्टच्या माध्यमातून. गोलंदाजी मार्कवरती अनिकेत येताना दिसतील. एक युवा गोलंदाज आहेत अनिकेत. ओहो, पहिला चेंडू कमालीचा टाकला जातोय. आज जो एक्सपिरियन्स जो कामी लावलाय भाई विक्रम पाटील स्पोर्ट्स संघाने तो कमालीचा पाहायला भेटतोय. नक्कीच एक प्लॅनिंग करून आले आहेत आणि त्याच प्लॅनिंगला इथे मात्र तंतोतंतला अवलंबलं देखील जाते. चांगली गोलंदाजी, कौतुक करावं लागेल भाई विक्रम पाटील स्पोर्ट्स संघाच्या गोलंदाजाचा, परंतु कमबॅक साधावं लागेल बारावाडी स्पोर्ट्स संघाला. ओहो, अजून एक कमालीचा चेंडू, लाजवाब गोलंदाजी अनिकेत यांच्या माध्यमातून पाहायला भेटते. मॅन फ्रॉम कावणे, कावणेचा सुपरस्टार, अपकमिंग सुपरस्टार नाव आहे अनिकेत. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. शेवटच्या क्षणी आपल्या बोटांची जादू फिरवतायत. अजून एक इथे मात्र मिस टाइम स्ट्रोक, इथे मात्र पंकज चूक करताना दिसले. त्यानंतर इथे मात्र गडबड झाली. फलंदाज back to the pavilion, Satish Bate back to the pavilion.
Satish Bate back to the pavilion गेलेत. नक्कीच पहिला अटेम्प्ट थोडासा फसला देखील, परंतु त्यानंतर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये म्हणजेच रनआउटचा जो अटेम्प्ट होता तो सक्सेस केलाय. धावसंख्या जाऊन पोहोचली 54 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यावरती. 3 गड्यांच्या मोबदल्यावरती 54 धावा. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं तर 92 धावा देखील शेवटच्या मॅच मध्ये चेस झाल्या. मागच्या मॅच मध्ये देखील पाहिलं आपण धावा चेस होताना म्हणजेच कुठेतरी जास्तीत जास्त धावा ज्या आहेत त्या बनवाव्या लागतील. ओहो, हा चेंडू देखील चांगला आहे. या चेंडूवरती देखील रोखलं जात आहे अनिकेतच्या माध्यमातून. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. मोहसिन या षटकामध्ये थोडंसं स्ट्रगल करताना दिसले. तर या मॅचमध्ये जर पाहिलं गेलं तर 11 चेंडूमध्ये फक्त 13 धावा. एक मोठा फटका जरूर आला अमित पाटीलच्या विरोधात, परंतु त्यानंतर अमित पाटीलने देखील त्यांना जखडून ठेवलं आणि त्याचमुळे कुठेतरी धावसंख्येला जो आहे तो आळा घातला गेलाय. हो, चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती जर पाहिला गेला तर नक्कीच जावं लागेल फलंदाजाला, परतावं लागेल. बॅक टू the pavilion रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज इथे मात्र माघारी परतले आणि त्याचमुळे धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 4 गाड्याच्या मोबदल्यावरती 55 धावा. ओहो, हा चेंडू देखील इथे मात्र जर पाहिला गेला तर नक्कीच निर्धाव गणला जातोय, कौतुक केलं जातंय इथे मात्र अनिकेतचं. मित्रांनो जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अनिकेतसाठी. कावण्याचा अपकमिंग सुपरस्टार कावणे संघासाठी या खेळाडूचा खेळ ग्रामीण पटलावरती नक्कीच उभरताना दिसता, परंतु या छत्रपती शाहू कुंभी प्रीमियर लीग मध्ये इथे देखील त्यांनी छाप सोडले आपल्या नावाची. अनिकेत कावणेचा अपकमिंग सुपरस्टार कमालीची गोलंदाजी करताना दिसला. या षटकामध्ये फक्त एकेरी धाव खर्च केल्या आणि त्याचमुळे सात षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे फक्त 55 धावा. शेवटच्या षटकामध्ये धावा येणं गरजेचं होतं, परंतु धावा रोखल्या गेल्या आणि त्याचमुळे बारावाडी संघ कुठेतरी मागे पडलाय, पिछाडीवरती पडलाय. 42 चेंडूमध्ये त्यांना 56 धावा या रोखायच्या आहेत.
आहे ती म्हणजेच 58 धावा, 59 धावांचं उद्दिष्ट असेल.